मालेवाडी गावाच्या शिवारात गांजाची झाडे लागवड केलेल्या शेतात छापा टाकून दोन लाख दहा हजार दोनशे पंचवीस रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त, एक आरोपीला अटक. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्हास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे विक्रम मुरलीधर खेडकर, राहणार मालेवाडी, तालुका पाथर्डी आणि त्याच्या मालकीच्या शेतात मालेवाडी, तालुका पाथर्डी इथं असलेल्या शेतात तुरीच्या पिकात गांजाच्या झाडांची लागवड केली. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं पाथर्डी पोलिसांचं पथक तयार करून सदर ठिकाणी छापा टाकला असता इसम नामे विक्रम मुरलीधर खेडकर, वय त्रेचाळीस वर्ष, याच्या शेतगट नंबर एकशे चौदा मधील तुरीच्या शेतात दोन लाख दहा हजार दोनशे पंचवीस रुपये किमतींची बेकायदा गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्याप मनोव्यापारावर परिणाम करणारी गांजाची एकूण चौदा पूर्णांक दहा ग्रॅम वजनाची सोळा गांजाची झाडं लागवड केलेली मिळून आलेत. सदर मुद्देमाल व आरोपी ताब्यात घेऊन सदरबाबत पाथर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर बाराशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, एन डी पी एस act एकोणीसशे पंच्याऐंशीचं कलम आठ ब, आठ क, वीस अ, ब, बावीस प्रमाणे दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी तेवीस ऑब्लिक बारा वाजता गुन्हा दाखल केलाय. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक विलास पुजारी करतात. सदरची कारवाई माननीय सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय वैभव कलबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय नीरज राजगुरुसो, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, पोलीस सब इन्स्पेक्टर महादेव गुट्टे, विलास जाधव, नितीन दराडे, राजेंद्र म्हस्के, अ- बाबासाहेब बडे, सुहास गायकवाड, ज्ञानेश्वर इलग, एजाज सय्यद, कानिफनाथ गोपने, चालक म्हस्के, नागेश वाघ, संदीप नागरगोजे यांच्या पथकाने केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, पाथर्डी.